नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन जॉब अपडेट एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दोन्ही ह्या स्मॉल बँक आहेत मित्रांनो. तर ही जी पहिली बँक आहे ती आहे युनिटी स्मॉल फायनान्स बँक. या ठिकाणी फ्रेशर लोक सुद्धा अप्लाय करू शकणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 7 दिवसापूर्वी ही जॉब अपडेट पोस्ट झालेली आहे. या ठिकाणी कोण अप्लाय करू शकतो? तर बॅचलर डिग्री झालेली आहे तुमची कुठल्याही शाखेतून, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. 0 to 2 years experience दिलाय, त्यामुळे या ठिकाणी फ्रेशर लोक सुद्धा अप्लाय करू शकणार आहे. वॅकन्सीज तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 20 वॅकन्सीज आहेत मित्रांनो या ठिकाणी. त्याचबरोबर नवी मुंबई हे लोकेशन असणार आहे. या ठिकाणी 2 लाख ते 2.5 लाखापर्यंत या ठिकाणी तुम्हाला पर ॲनम सॅलरी दिली जाणार आहे मित्रांनो. या ठिकाणी स्किल्स कोणते कोणते महत्वाचे आहेत? तर कम्युनिकेशन स्किल तुमचं उत्तम असणं गरजेचं आहे. फ्लुएंट इंग्लिश तुम्हाला बोलता येणं गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक्झॅक्टली काम काय असणार आहे? तर या ठिकाणी VKYC calls तुम्हाला अटेंड करावे लागणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंग RBI चे KYC norms and regulations काय आहेत ते तुम्हाला बेसिक माहिती असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर स्ट्रॉंग कम्युनिकेशन स्किल तुमचं वर्बल आणि रिटन इंग्लिशचं चांगलं असणं गरजेचं असणार आहे. तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ कॉलवरती जे काही कस्टमरच्या क्वेरीज आहेत ते तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे असणार आहेत मित्रांनो. वर्क फ्रॉम ऑफिस जॉब असणार आहे मित्रांनो हा. तर युनिटी बँकेमध्ये कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीमध्ये या ठिकाणी अप्लाय करू शकता. जॉब लोकेशन मित्रांनो नवी मुंबई असणार आहे. तुम्ही जर या लोकेशनला राहत असाल तर या ठिकाणी अप्लाय करा. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे AU स्मॉल फायनान्स बँक यांच्या अंतर्गत बँक ऑफिसर या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. डायरेक्टली मित्रांनो इंटरव्ह्यू असणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, त्यांनी दिलेला आहे 1 ऑगस्टला इंटरव्ह्यू असणार आहे. सकाळी 10 ते 4 या वेळेमध्ये इंटरव्ह्यू असणार आहे. लोकेशन बघू शकता तुम्ही, नागपूर या लोकेशनला इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. या ठिकाणी पूर्ण लोकेशन त्यांचं दिलेलं आहे. या पदासाठी या ठिकाणी एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे, 1 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. 20 वॅकन्सीज आहेत मित्रांनो. 3.5 ते 5 लाखापर्यंत या ठिकाणी तुम्हाला पॅकेज मिळणार आहे. तर क्वालिफिकेशन काय लागणार आहे? तर कोणत्याही शाखेतून जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. साधारण 1 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. सेल्स डिपार्टमेंट मधला किंवा इन्शुरन्स मधला जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्याचबरोबर सेलिंग स्किल्स, त्याचबरोबर good communication skill, fluently speaks and understand local language जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात मित्रांनो. तर ह्या जॉबची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणून जाऊन ऑनलाईन पद्धतीमध्ये अप्लाय करू शकणार आहात.